शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांना त्रेपन्न हजार दोन सातशे सत्तावीस कोटींची भरपाई मिळणार आहे. कारण गेल्या पाच वर्षात त्रेपन्न हजार सातशे सत्तावीस कोटींची भरपाई दिल्या जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना सव्वीस हजार चारशे चौऱ्याऐंशी कोटी पीक विम्याचे आता मिळणार आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यासाठी आज एक अत्यंत आनंदाची आणि मोठी बातमी समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता थोड्याच वेळात राज्यातील बघा चौदा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पंधरा हजार रुपयेपर्यंत पीक विम्याची रक्कम आता सरकारच्या माध्यमातून सोडण्यात येणार असल्याची महत्त्वाची माहिती कृषी विभागाने नुकतीच जाहीर केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा दोन हजार बावीसपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंतच्या मे महिन्यापर्यंत अवकाळी पाऊस किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकऱ्याचे नुकसान झाले होते अशा सर्वच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता वेगवेगळ्या टप्प्याने ही निधी वितरित होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आता जमा करण्यात येणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकऱ्यांना दोन हजार बावीसपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांच्या पीक विम्याचे नुकसानाच्या पीक विमा मिळाला नसेल किंवा कमी मिळाला असेल तर अशा शेतकऱ्यांना आता जवळपास बघा पन्नास हजारपर्यंत पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. आता एवढी रक्कम मोठी कसं काय मिळणार? मुख्य कारण म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा आता दोन हजार बावीस व तसेच बघा दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या मागील तीन ते चार वर्षाच्या थकलेला पीक विमा आता केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांच्या मिळाला न मिळाला नव्हता. यामुळे शे बघा यामुळे शेतकरी वर्गात नाराजगी होती, तर दूर करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांसाठी आजपासून पीक विमा वाटप सुरुवात होणार असल्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्र बघा ज्या शेतकऱ्याला आता पहिल्या टप्प्यात पैसे मिळाले असेल व तसेच बघा ज्या शेतकऱ्याला दुसऱ्या टप्प्यात पैसे मिळाले असेल तर त्या शेतकऱ्याला आता बघा आता तिसरा टप्पा कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे. व तसे बघा ज्या शेतकऱ्याला आता पीक विम्याचे पैसे मिळाले नसेल त्या शेतकऱ्याला सुद्धा आता पैसे मिळणार आहे. कारण की शेतकरी मित्र बघा सरकारने स्वतः त्याची यादी जाहीर केलेली आहे. बघा त्या यादीत जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला पैसे मिळणार, नाहीतर पैसे मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा यादीत नाव चेक करायचं आहे. व तसेच शेतकरी मित्र बघा आता यादीत नाव चेक कशा प्रकारे करायचं बघा सध्या मिळालेल्या माहितीनुसार आपल्या देशाचे कृषी मंत्री यांना बघा बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर तर आज पीक विमा सोडायची स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे थोड्याच वेळात या चौदा जिल्ह्यामध्ये हा पीक विम्याचे तुमच्या बँक खात्यात जमा होईल. कोणकोणते शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरवण्यात गेलेले आहे यांची यादीसुद्धा सरकारने आज जाहीर केलेली आहे. आज या चौदा जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप काम सुरू होत आहे आणि उद्या तसेच बघा परवा टप्प्याटप्प्याने उर्वरित जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा केला जाणार आहे. आता शेतकरी मित्र बघा कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे टप्प्याटप्प्याने रक्कम जमा केली जाणार आहे. बघा हे पीक विमा बघा सरकारच्या माध्यमातून आता अधिकृतपणे मंजूर करण्यात आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान सर्वाधिक झालेले आहे त्यांना या पीक विम्याचे खूप मोठं दिलासा मिळणार आहे. आज या चौदा जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप करण्याचे स्पष्ट आदेश मुख्यमंत्री साहेबांनी व कृषी विभागाने दिलेले आहे. कृषी कृषी विभागाने सांगितल्यानुसार काही शेतकऱ्यांना बघा पंधरा हजारचे पीक विमा मिळणार आहे, तर मागील थकबाकी असलेल्या तीस हजारपर्यंत रक्कम जमा होणार आहे.
काल काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा बावन्न हजारपर्यंत ही रक्कम जमा झालेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता केंद्र सरकारच्या माध्यमातून दोन हजार बावीसचे दोन हजार तेवीसचा आणि दोन हजार चोवीसचा राहिलेला पीक विमाचा सर्वच मिळून आता एकदम खात्यावरती चाळीस हजार ते पन्नास हजारपर्यंत येत आहे. ज्या शेतकऱ्यांना शेती पिकाचे दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस व आणि दोन हजार चोवीसमध्ये बाजरी, ज्वारी, तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, केळी, आंबे, मूग, मटकी किंवा शेंगा यासारख्या पिकाचे नुकसान झाले असेल तर त्यांना पीक विमा आता मंजूर झालेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता त्यांची यादी सरकारने स्वतः जाहीर केलेली आहे. बघा आता शेतकरी मित्रांनो जवळपास पस्तीस पिकाची नोंद या पीक विमा योजना आता आढळलेली आहे. त्यापैकी बघा कांदा आहे, सोयाबीन आहे, बाजरी आहे, ज्वारी आहे, तूर, मटकी आणि कापूस या पिकाच्या सर्वाधिक पीक विमा मंजूर केला असल्याची महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. आता बघा थोड्याच वेळात या चौदा जिल्ह्यामध्ये पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल असे कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आले जात आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा ते चौदा जिल्हे कोणते आहे. या चौदा जिल्ह्यात जर तुमचं जिल्ह्याचे नाव असेल तर तुम्हाला डायरेक्ट आजपासून पैसे मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो ते बघा चौदा जिल्ह्यात जर तुमचं नाव असेलच पैसे मिळणार, जर चौदा जिल्ह्यात नाव नसेल तर पैसे मिळणार नाही. म्हणजे की आज फक्त चौदा जिल्ह्यात पैसे मिळणार आहे, अशा टप्प्याटप्प्याने पैसे मिळणार आहे. बघा कृषी मंत्री बघा शेतकरी मित्रांनो कृषी मंत्र्यांनी सांगितल्यानुसार बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा करण्याचे काम सुरू झालेलं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आज सकाळपासून पैसे जमा व्हायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. या योजनेतून बघा जवळपास चौदा ते पंधरा हजार शेतकरी अपात्र केले जाणार आहे. या शेतकऱ्याने गायरान जमीन, रस्त्याकडली जमीन किंवा बघा कॅनल कॅनलच्या बाजूची सरकारी जमीन दाखवून आतापर्यंत पीक विमा घेतला आहे, त्यांना आज पीक विमा सोडला जाणार नाही असे सरकारने स्पष्ट केलेले आहे. त्यामुळे यादीत नाव असलेल्या पात्रता शेतकऱ्यांना आजच बातमी खूप मोठी असणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला पेपरला बातमी दिलेली आहे. कारण की आता पीक विमा जमा होणार या फक्त बारा बँकेमध्येच. आता शेतकरी मित्र बघा ते बारा बँकेमध्ये स पीक विमा आज जमा होणार आहे. ते बारा बँके कोणते आहे हे सुद्धा तुम्हाला जाणून घेणे खूप महत्त्वाचे असणार आहे. आता शेतकरी मित्र बघा जर या बारा बँकेपैकी जर तुमचं खातं नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही, हे लक्षपूर्वक आहे का. आता बघा हे पीक विमा केंद्र सरकारच्या असल्याने तो सर्वच बँकेमध्ये जमा ना होतो, फक्त या बारा ठराविक बँकेमध्ये जमा होणार आहे. या बँकेमध्ये खातं असलेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाईल. या बारा बँकामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा जिल्हा सरकारी बँक याचा समावेश आहे. कारण सरकारकडून त्यांना बघा प्राथमिक मिळाली आहे. या व्यवस्थित H D F C bank, I C I C I bank आणि कोटक महिंद्रा बँक या खाजगी बँकामध्ये पीक विमा सोडता येणार आहे. कारण या बँकेमध्ये मोठ्या संख्येने शेतकऱ्याचे खातं ओपन असल्यामुळे शेतकऱ्याला त्याच्यात जर खातं असेल तर त्यांना पैसे त्या एच डी एफ सी व तसेच I C I C I बँकमध्ये असेल तर त्यांना पैसे मिळणार आहे. व तसेच बघा पुढील बँकेमध्ये सुद्धा ही पीक विमा जमा होणार आहे.
पोस्ट ऑफिस बँक, तसेच ज्या शेतकऱ्यांचे खातं आधार कार्डशी लिंक आहे, महाराष्ट्र बँक सर्वाधिक शेतकऱ्यांचे खातं उघडलेले आहे, यामुळे प्राथमिक प्राधान्य त्या बँकला दिलेलं आहे. आता बँक ऑफ इंडिया आणि स्टेट बँक ऑफ इंडिया, तसेच बघा कॅनरा बँक आहे आणि बँक ऑफ बडोदा आहे, या दोन महत्त्वाच्या बँकेमध्ये थोडासा वेळात पीक विमा जमा होईल. या बारा बँकेत सोडून इतर बँकेमध्ये खातं असेल तर पीक विमा जमा होणार अडचणा येऊ असल्याचे कंपनीने सांगितलेले आहे. त्यामुळे तुम्ही या बँकेपैकी खातं उघडलेले असेल तर तुम्हाला खात्री करण्याची अजिबात गरज नाही, कारण की तुमच्या बँक खात्यात आता डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. आता स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि शेतकरी मित्र फक्त या पीक विमा फक्त या चौदा जिल्ह्यातच आज वाटप होणार आहे. ते चौदा जिल्हे कोणते आहे? आज, उद्या आणि परवा अशा तीन टप्प्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्र बघा, आता काही जणाला बघा पी एम बघा शेतकरी मित्रांनो, पीक विमाचा पहिला टप्पा मिळाला आहे आणि काही शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यात पैसे मिळाले नाही आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, जिल्हा बघा आता चौदा जिल्ह्यात खालीलप्रमाणे आहेत. म्हणजेच की आपण आता कोणत्या जिल्ह्यात आज पैसे जमा होणार आहे, म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो उद्या कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे आणि परवा कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे यांची यादीसुद्धा तुम्हाला वाचून दाखवणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा आज कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे, लक्ष बघा का कोणकोणते जिल्हे आहे. जर तुमच्या इच्छात जिल्हा असेल तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला टेन्शन घेण्याची अजिबात गरज नाही. आता बघा कोणकोणते जिल्हा बघा, सर्वात पहिला जिल्हा म्हणजे की अकोला जिल्हा आहे, नांदेड जिल्हा, वाशिम, यवतमाळ, लातूर आणि बीड या जिल्ह्याचा पहिल्या टप्प्याचा समावेश आहे आणि या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाचा आदेश कृषी विभागाने दिलेला आहे. तर त्यानंतर टप्प्यातील बघा शेतकरी मित्रांनो बुलढाणा, जालना, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचा वाटप होईल. स आणि व तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा तिसरा जिल्हा म्हणजे बघा आता, आता सातारा, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्याचा देखील या चौदा जिल्ह्याच्या यादीत समावेश आहे. त्यामुळे जर तुम्ही या चौदा जिल्ह्यापैकी कोणत्याही एका जिल्ह्यात शेतकरी असेल तर त्यांना तीन दिवसात तुमच्या बँक खात्यात हे पीक विम्याची रक्कम आता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता तीन दिवसात तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट आपण जिल्हे सांगितल्याप्रमाणे तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला अजूनसुद्धा पीक विमा मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.